व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर हे जी साडी आणि ही ब्लाऊज आहे ह्याचा व्हिडिओ वेगळा केलेला आहे, तो तुम्हाला लवकरच बघायला भेटेल. हा ह्या साडीचा आधी येईल किंवा ह्याचा जो मेन करते आता मी जो साड्यांचे ड्रेसेस शिवते ज्यासाठी मला जास्त ऑर्डर असतात ते ड्रेसेस पाहूया. कारण संक्रांतीच्या हे घाई गडबडीमध्ये मी ते ड्रेसेस थोडेफार दाखवले, त्यानंतर ॲन्युअल डे चालू होते त्याचे ड्रेसेस होते आणि दिवाळी ते जानेवारी जास्त फिरणं झालं, त्यामुळं शिवणं ऑर्डर पूर्ण करणं, शिवणं ऑर्डर पूर्ण करणं. मी जिथे फिरायला गेले त्याचे तुम्ही व्हिडिओ जास्त करून पाहिलेत, म्हणजे लग्नाचे जास्त होते. आणि त्यानंतर मी फिरायला कुठं कुठं गेले थोडंफार मला जितकं जमेल तितकं मी कव्हर करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आत्ता मी नेते मी साड्यांच्या ड्रेसेसवरती, कारण साड्यांचे जे काठपदरांच्या साड्या असतात ज्या आपण वापरत नाहीत किंवा आपल्याला आहेरात आलेल्या असतात किंवा आपण असंच कुठं तर गेल्यावर आवडतं, पण नंतर ती साडी आल्यानंतर आपल्याला कधी कधी वाटतं छान दिसेल की नाही, आत्ता मी घालू की नको, असे बरेचसे प्रश्न असतात. मग तसंच ते कपाटात आपण ठेवून देतो, म्हणजे ते पडूनच असतात आपल्या कपाटात, त्याची जागा जास्त म्हणजे जागासुद्धा ती व्यापली जाते आणि कपाट रिकामं राहत नाही. आता काहीतरी करू किंवा पुढे कधीतरी ही साडी नेसण्यात येईल म्हणून आपण तसंच ठेवतो. मग आत्ता ज्या साड्यांचे सध्या ज्याची फॅशन खूप आहे तसे ड्रेस पाहिले की आपल्याला वाटतं चला आपण शिवून घेऊया, आपण नाही शिवलं तर आपण आपल्या मुलींसाठी भाचीसाठी शिवूया म्हणून. ही साडी पाहिली तर तुमच्या लक्षात येईल, मी ह्याच्यावरती मला वाटतं इकतचा ब्लाऊज घातलेला ग्रे कलरचा, इतका छान त्याला रिप्लाय आला ना, खूप छान दिसते. ही साडी माझ्या जाऊबाईची आहे. मी पुण्याला गेल्यानंतर मी दाखवले होते तुम्हाला, आदिती साठी आणि दोघी बहिणी आहेत आर्या आणि आदिती, त्यासाठी मला हे ड्रेसेस शिवायचे होते. तर मला आधी ह्या साड्या तुम्हाला दाखवायच्या होत्या की कशा दिसतात आणि इतकी छान दिसते ही साडी. ग्रे कलर आहे आणि सिल्वर बॉर्डर आहे, सिल्वर थोडंसं गोल्डन टच असं, कॉपर म्हणू शकत नाही पण सिल्वर थोडंसं गोल्डन टच असं त्याची बॉर्डर आहे आणि त्याच्यावरती कॉटन ब्लाऊज खूप छान दिसत होता. बॅक कॅमेरा नाही तर पाहणारच आहे, आपण पाहूया. हे बघा पदराचा आणि मेन ह्याचा जो गळा आहे त्यामुळे इतका छान दिसतोय. आमच्या डमीला बऱ्यापैकी हा ड्रेस बसला. हे बघा, गळ्याचं सेप बघा, इतका तो सुंदर दिसतो. हा थोडासा जाड राट बोलतो ना तसा कपडा आहे पदराचा आणि ही बॉर्डर आहे साडीची आणि आपले आणि ह्याला फुल घेर, तिला प्लेटेड हवे होते आणि तिने मला स्क्रीनशॉट काढून पाठवले. तर ते मी विचारलं तिला शॉर्ट हवेत का, आंब्रेला हवेत का किंवा घेर कमी करून आपण दोन शिवायचा का, तर ती बोलली काकू नाही, फुल घेरवाला एकच शिवा. तर हे असं आहे, हे बघा, हे तुम्ही पाहू शकता. अराउंड पदराचा इथला हा अर्धा ते पाऊण मीटर हा कपडा वापरला आणि इथं जे आहे हा घेर आहे फुल्ली 3.5 3.75, हां 3.75 मीटरचा आहे. साडी आपली असते 5.25, म्हणजे थोडंफार ह्याचा कपडा राहिलेला आहे. विथ ब्लाऊज होता, एखादा टॉप टिप असेल, पण त्यांना असा घेरदार हवा होता आणि मागून असा गळा बंद हे केलं. इथं थोडंसं कमरेमध्ये लूज आहे म्हणून मी क्लिप लावले. पाहिल्यानंतर इतका सुंदर दिसतो प्लेटेड. ज्यांना हा पोटाचा घेर बिलकुल नाही आहे ते शिवून घेतले तर तो खरंच खूप छान दिसतो. हे बघा, तर हे आता मी इथे ठेवून देते आणि तुम्हाला पटकन बॅक कॅमेराने हा वन पीस दाखवते. आणि हा जो मी ब्लाऊज घातला ह्याचाही खूप सुंदर असा लुक येतोय. ह्याचा घेर तुम्हाला कळेल मी असं लावल्यानंतर. भरपूर घेर आहे ह्याला, म्हणजे ह्या वन पीसला. चालेल, आपण बॅक कॅमेराने पटकन बघून घेऊ. तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येते घेर फुलली आहे आणि कॉटनचा अस्तर वापरला ह्याला. आणि हा गळा, हे मेन जे आहे ना, हे जी डिझाईन आहे ह्याची, त्यामुळं हा पार्ट जो आहे बॉडीचा खूप छान दिसतोय, उठून दिसतोय हा तुम्ही पाहिल्यानंतर. आणि गळा खूप छान बसलाय. ह्या डमीला घातल्यानंतरच तुम्हाला लक्षात येते. आणि हे प्लेटा पहा, ज्या चुन्नट आहेत एकदम जवळजवळ जवळजवळ घेतलेत, कारण हा कमरेच्या चार नाही हां चार पट कपडा जास्त होता, कमीत कमी 3 पट 2 पट वापरतो. म्हणजे पट म्हणजे हे समजा 20 इंच आहे तर 20 परत 20 2 पट झाले, त्या 4 60 3 पट आणि 80 म्हणजे 4 पट, म्हणजे ह्या भागेच्या 4 पट कपडा, त्याला असं हे बोलतात, म्हणजे 4 भाग जास्त असा. तर हे तुम्ही पहा, हे तुम्ही पहा किती सुंदर दिसतंय. एक साडीचा ड्रेस पाहिला, तो खूप छान म्हणजे दिसतोय प्लेटेडवाला. त्यानंतर ही साडी आहे, पर्पल कलर आहे आणि ह्याच्यावरती जे बुट्टे आहेत ते गोल्डन आहेत आणि जांभळा ह्याला बॉर्डर आहे. ही साडी मी नवरात्रीमध्ये अष्टमीच्या पूजेला नेसले होते. तर हेही जाऊबाईचीच आहे. तर एक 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 असं करून मी 4 का 5 साड्या आणले होते त्याचे ड्रेसेस. हाही मला अम्ब्रेला किंवा हे शिवायचं का, तर तिने बोलले नाही, हाही प्लेटेडच शिवायचा आहे. खूप छान दिसतोय, सिंपल असा ह्याचा पानगळा आहे आणि ह्याला थोडेसे चुन्नट घेतले स्लीवला आणि ह्याला अस्तर नाही, फुल कॉटनचा अस्तर आहे. आणि ह्याची बॉर्डर बघा, ही बॉर्डर जी आहे ना ती खूप सुंदर दिसते आणि गळा असा पानगळा आहे आणि डमीला बऱ्यापैकी बसलाय हा. आणि कमरेला थोडंसं पाठीमागे लूज आहे म्हणून हे लावलं. आणि ह्याचा तुम्ही घेर पाहू शकता, ह्याचा हे अराउंड 4 मीटर 3.75 मीटर आहे हा घेरा आणि फुल्ली सगळीकडे हे असंच आहे, कुठंही प्लेन नाही आहे. थोडासा भाग सुरुवातीचा जो होतो नेसता पदराकडे तो प्लेन होता, तर मी तो कट केला, तो कुठंही वापरलेला नाही आहे. आणि ह्याला खूप छोटासा पदर होता, तर पदराचं नेहमी जॅकेट शिवतो. तर आधी तिला मी बोलले होते की जॅकेट शिव का, तिने डिझाईन वेगळं पाठवलं होतं पण ती काय डिझाईन बसली नाही. असं सिम्पल हे जॅकेट, हा एवढाच पदर आहे, हा इतकाच पदर होता, हा इतका कमी होता, मला वाटतं 12 किंवा 13 इंचाचा असेल. त्यानंतर कटिंग करून साईडला जो निघतो तो इथं मी जॉईंट केला आहे, दिसणार नाही आहे, मी तुम्हाला तेही सांगते ॲडजस्ट करून हे. आणि मागे ह्याची कोयरी जी आहे ह्याची डिझाईन खूप छान आली कोयरीची. मी तुम्हाला स्वतः सांगते, ह्याला बघा इथं जोड आहे, म्हणजे तुम्हाला क्लिअर होईल, जे शिवणार असतील हे मागून पण जोड आहे. आणि पुढे ह्या पुढे ह्याची बॉर्डर आहे, ही बॉर्डर अशीच गोल्डन असल्यामुळे इतकं काय हे दिसत नाही. तर आपण ह्याला आता जॅकेट घालून बघू, कारण जॅकेटचं खूप फॅशन आहे. तिने पाठवलं होतं ते थोडंसं डिझाईन वेगळं होतं, दुसरं म्हणलं कशा तरी ह्याला अजून बटन लावायचं आहे. तर हा असा खूप लुक वाईज खूप छान दिसतो. साड्या ज्या असतात, ज्या वापरण्यात नसतात किंवा आहेरात दिलेल्या साड्या असतात त्याच्या तुम्ही बनवू शकता. हे आहेरात दिलेल्या साड्या होत्या, ग्रे कलर पण नवीनच होती, कोरीच होती, ही पण कोरीच होती. अजून एक दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला 3 ड्रेसेस दाखवते. सगळे पॅटर्न थोडेसे वेगवेगळे आहेत आणि तुम्ही आयडिया घेऊन तुम्ही बनवू शकता, अगर शिवत असतील किंवा कोणाकडून शिवून घेत असेल. बॅक कॅमेराने आपण हा ड्रेस पाहूया. हे जॅकेटमुळे लुक खूप छान येतो. इथे बटन येईल वरती आणि हे असा जॅकेट येतोय. तर ह्याला असा व्यवस्थित बसलेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल. आणि हे लुक वाईज हा असा वन पीस फुल घेरवाला आणि डिझाईन हे असल्यामुळे बनारसी जी रेडीमेड तुम्ही कुठेही स्टॅच्यूला किंवा मोठ्या मॉलमध्ये पाहायला गेला तर हे आरामात तुम्हाला ह्याची किंमत जास्तच असणार आहे. ही साडी जास्तीत जास्त महाग नसेल, 1000च्या जवळपास असेल. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही शिलाई बिलाई हे सगळं पकडलं तर 2000मध्ये हे तुम्हाला ड्रेस बसते. आणि जो राहिलेला कपडा प्लेन आहे त्याचंही तुम्ही काहीही शिवू शकता. तर हे पहा, हे बघा स्लीव ते आणि हे असं. आता विदाऊट जॅकेट पाहूया कसं दिसतंय. हा विदाऊट जॅकेट हे पहा, गळ्याचा सीप खूप छान असेल तर फिनिशिंग, तर ड्रेसचा लुक खूप छान येतो. तुमचा गळा बिघडला की फिनिशिंग बिघडते. आणि हाताचे प्लेटेडवाले आणि असा फुल्ली प्लेट तुम्ही पाहू शकता. आणि ह्याला थोडंफार स्टोन आहेत जवळपास जवळ जास्तीत जास्त. आणि प्लेट आणि ज्या बुट्ट्या आहेत त्याच्यामुळं ह्या ड्रेसचा असा वन पीसचा खूप लुक वेगळा येतो प्लेटेडमध्ये. तर हा एक झाला, अजून एक लास्ट आपण पाहूया. त्यानंतर अजून एक ड्रेस, ही साडी तुम्ही पाहिली आहे, ते माझ्या शॉर्ट व्हिडिओमध्ये पण मी ह्या साडीचं म्हणजे लुक दाखवलं होतं तुम्हाला. तर खूप सुंदर साडी आहे, हे मँगो कलरमध्ये आहे. आणि काय शिवलं हे तुमच्या लक्षात आलं असेल, परकर पोलकं शिवलं मी त्याचं.
जे तुम्ही घागरा चोली पण बोलू शकता, खूप लुक छान दिसतोय. अशा जेव्हा काटापदराच्या साड्या असतात तर वन पीस तर तुम्ही दोन्ही पाहिले, जॅकेट आहे, अम्ब्रेला आहे, टॉप आहे, काही तुम्ही डिझाईन करा सगळे उठूनच दिसतात, म्हणजे एकदम लुक तुमचा छान दिसतो. तर हे जवळून मी तुम्हाला दाखवते. ह्या पदरातून हा असा हेवी पदर होता ह्याचा, हे तुम्ही पाहू शकता. हे जे ब्रॉकेट आहेत खूप छान असे हे केलेले आणि हे बरोबर असं बसवलं मी पदराचं आणि पफवाले स्लीव लावलेत, स्लीव केलेत कारण छान दिसतात. हे खाली बॉर्डर आहे आणि ही जी आहे हे बघा. आणि ह्याही साडीचे मी तिला दोन शू का बोललेले, एक ब्लाऊजचं आणि ह्याचं, आणि दोन दोन मीटरचे असे बसतील कारण 4 मीटर तरी घेर निघतो. तर ती बोलली नाही काकू हे मला घेरवालाच पाहिजे, तुम्ही एक एकच शिवा. तर हाही फुल घेरवाला शिवलाय, ह्याचाही घेर फुलच आहे. आणि हे सगळे जे शिवलेत ह्याच्यामध्ये सगळ्याला कॉटन अस्तर वापरलेला आहे, तुम्हाला मी दाखवते. आणि अस्तर हे खालपर्यंत वापरलेलं आहे, हे तुम्ही पाहू शकता. मॅचिंग असं परफेक्ट. तर लग्नासाठी किंवा कुठल्याही कार्यक्रमासाठी जेव्हा आपण ड्रेसेस घ्यायला जातो तर साड्यांचे असे तुम्ही ड्रेसेस डिझाईन करू शकता. नवीन साड्या घेतल्या तरी इतक्या महागात बसत नाही, स्वस्तच बसतात. किंवा आपल्याकडे आहेत आयराला दिलेले एक नंतर, किंवा आपल्या ज्या जुन्या साड्या आहेत आईच्या आजीच्या, अशा साड्या पण तुम्ही डिझाईन करू शकता. तर लुक तर खूप छान आहे आणि एक साडी आपली वापरलीच आहे, आपले पैसेही खर्च होणार नाहीत आणि एकदम वेगळं असं एक पॅटर्न तयार होत आहे. तर बॅक कॅमेराने हे ड्रेस पाहूया. हा बघा कलर इतका छान दिसतो, हा रेड पण म्हणता येणार नाही आणि प्युअर मरून पण म्हणता येणार नाही, दोन्हीच्या मधला हा शेड आहे. हे ह्याची बॉर्डर तुम्ही पाहू शकता. आणि ह्याला जे खालचं जे हे आहे मँगो कलरचा हा जो घागरा बनवला आहे परकर मी, त्याच्यामध्ये ह्या ज्या बुट्ट्या आहेत त्यामुळं ते लुक खूप छान आहे. ते बनारसी आणि हे सॉफ्ट आहे. तुम्ही अशा साड्यांचा आत्ता खूप फॅशन आहे, तर तुम्ही असे ड्रेसेस बनवून घेऊ शकता जे लुकवाईज खूप छान दिसतील. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये तिन्ही साड्यांचे मी ड्रेसेस दाखवले, ज्या आहेराला आलेल्या साड्या आहेत त्याच्या, ज्या नवीनच आहेत. पण तुम्ही पाहू शकता तिन्ही ड्रेसेस म्हणजे ते दोन्हीही वन पीस जॅकेट हे परकर पुलको खूप छान झालेत आणि इतके महाग बसत नाहीत. ह्या साड्या स्वस्तच असतात आणि तुम्ही शिलाई हे केलं तर तुम्हाला 1,500-2 हजारामध्ये असे हे ड्रेसेस मस्तपैकी तुमच्या मापाचे होऊन जातात. आणि तुम्ही ह्याला नंतर उसून वन पीस पण करू शकता. म्हणजे हे जे आहे हा अगर बेल्ट काढला आणि ह्याला हा इथून कट केला आणि जॉईंट केला तर वन पीस पण होतो. अगर परकर पुलको शिवून तुम्हाला म्हणजे शिवल्यानंतर तेच ते ड्रेस घालून कंटाळा आला असेल तर तुम्ही वन पीस पण ट्राय करू शकता. तर आजचे तिन्ही ड्रेस तुम्हाला कसे वाटले आहेरातल्या साड्यांचे ते नक्की सांगा. आणि तुम्हाला शिवून घ्यायचं असेल तर मला कॉन्टॅक्ट करा, जो माझा व्हॉट्सअप नंबर आहे 9422666530 वरती. तर तुम्हाला मस्तपैकी ड्रेसेस बनवून घरपोच भेटते. तर चालेल, आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.